हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आता आम्ही जात आहोत रानात, ते म्हणजे बिब्ब्याची जी बोंड आहेत ती काढायला. सो आता मस्त तयार झाले. तुम्ही याआधी पण माझ्या शॉर्टमध्ये वगैरे बघितलं असाल, तेव्हा कुठे कुठे लागले होते, पण आता पिकायला लागले. सो आता आपण जाऊया. सो गाडीवरून जाणार आहोत, की खूप थोडं लांब जायचं आहे म्हणून. सो आपण तिथे गेल्यावर भेटू. तर आत्ता आपण जातोय गाडीवरून, हे बघा हळूहळू. सो आपण तिथे गेल्यावर डायरेक्ट भेटू. थोडा रस्ता एकदम बेकार आहे त्याच्यामुळे. तर आता आपण जाऊया, पोचलो आहे. तर आता आपण जातोय, रस्ता तर लागला आहे. पुढे एक तुम्हाला बैलसुद्धा दिसेल. आणि बघा आजूबाजूला पूर्ण गवत आहे. आता गवत सुकलं आहे कारण पावसाळा आहे तो एकदम संपत आला आहे, त्याच्यामुळे गवत पण सुकलं आहे. आणि हा बैल बघा कसा बघतोय. सो रस्ता ना थोडी दगडी वगैरे वरतात ना, तर गाडीचे टायर असतात ते सरतात, त्याच्यामुळे थोडा त्रास होतो, पण चालायला ठीक आहे. हा बघा बैल शांत आहे. आता आपण जाऊया. इकडे जास्ती कोण येत नाही, रहदारी फार कमी आहे. सो आता जमीन इकडे आहे आमची, त्याच्यामुळे आम्ही इकडे येतो, म्हणजे नसतं. गंधारी पण तुम्हाला खूप दिसेल या साईडला. बघा ह्या ज्या दिसतात ना समोर, ह्या गंधारी आहेत. आणि आपण बघूया आता बोंडवरती किती पिकलेत, किती काय झालंय. सो मला इथे जाता जाता एक दिसतंय, सो मला ते दाखवते. हे बघा, ह्यांना कुवले म्हणतात आणि ह्यांना खूप खाज लागते, खूप म्हणजे खूप. जरा तरी लागले ना तरी खूप खाज लागते. त्याच्यामुळे रानात कधी पण काम करताना किंवा कोकणामध्ये कसं आहे, फाटी वगैरे काढली जातात, त्या वेली असतात ह्या, तर हे जरी जरा तरी लागलं ना तरी खूप खाज लागते. तर यांच्यापासून खूप जपून राहायचं असतं, त्यांना कुवले म्हणतात. तर आता ऑलमोस्ट आपण पोहोचत आलो आहे, थोडं बाकी आहे. सो जाऊया. आणि मी आणलं आहे हाताबरोबर बैला वगैरे. हे बघा, एका साईडने बैल आहे, एका साईडने गरको आहे. सो फांद्या वगैरे ओढण्यासाठी याचा उपयोग होतो. आणि ह्यांचा जास्तीत जास्त उपयोग कोकणामध्ये ज्या हे घातलं, कुंपण वगैरे घातली जाते, तर त्यासाठी यांचा जास्तीत जास्त उपयोग होतो बैलाचा. म्हणजे हा इकडून.
पोचूया आता आपण. सो ही आहे आपली बोंड. ही बघा, अजून कुठे कुठे पिकलेत, पूर्ण सगळे नाही पिकलेत, सगळेच पाहिजे तसे पिकलेले नाही आहे. सो बघूया कसं काय. सो अजून पाहिजे तसे पिकले नाही आहेत, पण कुठे कुठे पिकलेत जे जून वगैरे झाले तसे. सो हे बघा, इथे एक दिसतोय बघा, हा पण एक पिकला आहे. सो हे बघा, हे ना आता हळूहळू ना तयार होत आले. त्यांचा कलर तुम्ही बघू शकता, आता काळपट काळपट दिसतोय बघा एकदम. तर आता हे तयार होत आलेत, काही दिवसांनी पिकतील. सो बघूया आज जेवढे भेटतील तेवढे. आता तरी एवढे मिळालेत हे बघा. सो कुठे कुठे पिकलेत, सो पूर्ण जमवूया तेव्हा मी तुम्हाला दाखवते. सो फायनली आपण थोडेसे काढलेले आहेत, कारण की अजून पिकले नाही आहेत. 10-1 दिवसात चांगले तयार होतील, कारण की आता त्यांचा जो कलर आहे तो पण एकदम चेंज होतो आहे. म्हणजे आता ग्रीनवरून असा थोडा ब्लॅक होतो आहे. हे बघा. सो मी जे काढले आहेत ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे अजून हिरवेच आहेत, कसे पाठून पुढे लागलेत त्याच्यामुळे काय काय हिरवे आहेत. हे बघा किती हिरवे आहेत. सो जे काढले ते तुम्हाला दाखवते. सो हे बघा, एवढे काढलेले आहेत, म्हणजे 10 एक 15 एक मिळाले आहेत, पण अजून तयार नाही झाले आहेत बऱ्यापैकी, म्हणजे होतील 10 एक दिवसात. सो आज आम्ही आलो म्हणून हे बघा काढलेत, कारण की परवा 4-5 नेलेले होते, त्याच्यावरून वाटलं की आता पिकले असेल, म्हणजे पिकायला सुरुवात झाली आहे, पण सगळेच असे जे जवळचे आहेत ते पिकले नाही आहेत, वरवरचे पिकले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे ना खूप कडक असतात, पटकन आपण ओढल्यावर म्हणजे गरकून हे जेव्हा आपण ओढतो तेव्हा पटकन असे पडत नाहीत, त्याच्यामुळे. सो हे बघा एवढे एवढे काढलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ही जी बोंड आहेत आणि हे जे बिब्बा आहे, ह्याला बिब्बा म्हणतात आणि हे त्याचं बोंड आहे आणि हे मस्त एकदम तयार आहे, तुम्ही बघू शकता. ह्याची टेस्ट सेम जशी आपली काजूची बोंडं लागतात तशी लागतात, पण हे अशीच खाऊ शकत नाही, कारण की आपण काजूची बोंडं असतात ती भाजून पण खातो आणि अशीच पण खातो, पण ही ना भाजून खावी लागतात, कारण की चीक लागतो तोंडाला म्हणून, किंवा तुम्ही सुकवू शकता काढून, पण हे खूप कडक असतं. म्हणजे हे जेव्हा आपण काढायला घेतो ना तेव्हा खूप कडक लागतं आणि ह्याच्या आतमध्ये चीक असतो. तो चीक मी तुम्हाला याआधी पण सांगितलं की बिब्ब्याचं काम काय आहे किंवा बिब्ब्याचा गुणधर्म काय आहे. तर कोकणामध्ये असंख्य लोकं काम करतात, म्हणजे रानावनात सगळीकडे. सो शेतीची कामं असतील किंवा अन्य काही त्यांच्या जमिनीमधली काही कामं असतील, ते काम करताना कुठे काटा लागतो, कुठे पाय चिरतो किंवा त्याच्यावरती हे लावले जातात, हे बिब्बे लावले जातात, काटा वगैरे घुसतो, ते काटा काढून मग त्याच्यावरती हा बिब्बा चेपला जातो गरम करून. ह्याच्यातला जो चीक आहे तो त्याच्यावरती खूप लाभदायक आहे. सो हे आहेत आपले बिब्बे झाडावरचे.
हे बघा, बघायला मस्त मिळेल. आणि हे खातात, हे खातात. ह्यांना मस्तपैकी चुलीमध्ये भाजायचं आणि खायचे, मस्त लागतात हे बिब्बे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो अजून पूर्णपणे सगळे पिकलेले नाही आहेत. हे जे पहिले हिरवे असतात, हा बिब्बा जो आहे तो हिरवा असतो पहिला, तुम्ही बघितलं असेल शॉर्टमध्ये वगैरे. पण आता काय काय जे आहे ते थोडे कलर बदलत आले आहेत, म्हणजे हळूहळू ते जून होत आहेत, पिकत आले आहेत. म्हणजे हिरव्याचं थोडंसं काळपट पडत आलेत, पण अजून पाय तसे पिकले नाही आहेत. सो बघूया आता कधी वगैरे पिकतील, तोपर्यंत आम्ही आज हे एवढे काढलेले आहेत. हे बघा. आणि हे असेच आपण काढून ठेवू शकतो, जेव्हा कधी आपल्याला पायाला काटा घुसला असेल किंवा पाय चिरले वगैरे असेल तर त्याच्यावर आपण हा गरम बिब्बा टेकवू शकतो. तर असं ह्या बिब्ब्याचं काम आहे. आणि मस्त लागतात ही बोंडं, भाजून पण मस्त लागतात, सुकवून पण मस्त लागतात. असेच खाऊ नाही शकत कारण की चीक लागतो. आणि पूर्णपणे जर असे जे आहेत ना, पूर्णपणे जर चांगलं तयार असेल ना, तर एकदम एकदम आतला जो मांस असतं ते खूप मस्त लागतं, एकदम शिजवल्यासारखं. तर आता आपण हे घेऊन जाणार आहोत आणि काढणार आहोत बघा. आणि हे मस्तपैकी शिजवणार आहोत, शिजवणार ना सॉरी, भाजणार आहोत थोडक्यात. हे बघा, चीक असतो थोडा म्हणून सो हळू काढावं लागतं. हे बघा, असं असतं. हे आहे बिब्बा. तर याला बिब्बेसुद्धा म्हणतात, बिब्बा पण म्हणतात. सो कोकणामध्ये आता तयार होतात ह्या सीझनलाच. सो तुम्ही काढून ठेवू शकता, जेव्हा कधी या काटा वगैरे लागतो काम करताना वगैरे, तर आपण त्याच्यावरती लावू शकतो. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा. आणि काहींनी हे बघितले असेल, काहींना हे नवीन असेल त्यांच्यासाठी, सो बघा तुम्ही. आणि नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.